हे dombivli MIDC निवासी विभागातील मॉडेल कॉलेज भागातील सुसज्ज असे Anand Dighe उद्यान आहे. हे उद्यान शिवसेना खासदार shrikant shinde तसेच माजी आमदार raju patil यांच्या निधीतून अत्यंत सुसज्ज साधनांनी विकसित करण्यात आले आहे. या उद्यानाची देखभाल, दुरुस्ती आणि सुरक्षा जबाबदारी ही कल्याण डोंबिवली महापालिकेची आहे. मात्र जवळपास महिनाभर हे उद्यान सुरक्षा रक्षका अभावी बंद आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिक अत्यंत नाराज झाले असून लहान मुले, त्यांचे पालक देखील हिरमुसले आहेत. सुरक्षा रक्षकाचे पगार रखडल्याने शिवाय सुरक्षा रक्षकांचे पालिकेबरोबरचे कंत्राट संपल्याने सध्या सुरक्षा रक्षक येथे अधिकृतरित्या नव्याने नियुक्त करण्यात आलेला नाही, अशी माहिती स्थानिक शिवसेना माजी नगरसेवक भालचंद्र म्हात्रे यांनी दिली. या संदर्भात जनवाणीने तेथील नागरिक आणि शिवसेना नेते भालचंद्र म्हात्रे यांच्याशी केलेली ही बातचीत.
नमस्कार, जनवाणीमध्ये आपले स्वागत आहे. आपण आता आहोत इथे dombivli MIDC निवासी विभाग जो आहे तिथे तेथील धर्मवीर आनंद दिघे साहेब उद्यान या नावाने एक मोठं उद्यान आहे. मोठ्या प्रमाणात खर्च करून हे उद्यान ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांना खेळण्यासाठी म्हणून सुरू करण्यात आलं होतं. परंतु आता उन्हाळ्याची ऐन सुट्टीचे दिवस आहेत आणि नागरिकांना फिरण्यासाठी म्हणून हे इथे या विभागातील अनेक ज्येष्ठ नागरिक इथे येत असतात. गेले काही दिवसांपासून जवळपास महिना झाला असेल हे उद्यान सुरक्षा रक्षक नसल्यामुळे बंद ठेवण्यात आलेलं आहे. तर त्या संदर्भात आता आपल्यासोबत बोलायला शिवसेनेचे भालचंद्र म्हात्रे जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत ते सोबत आहेत. तर म्हात्रे साहेब, जरा नेमकं सांगा काय इश्यू आहे या संदर्भात?
इश्यू असा आहे की 2000 साली जवळजवळ हे उद्यान महापालिकेच्या माध्यमातून विकसित करण्यात आलं आहे. मध्यंतरीच्या काळात खासदार shrikant shinde साहेबांनी याला निधी देऊन आणखीन त्याचा विकास केला. आत्ता या 6 महिन्यापूर्वी आमदार raju patil यांनी देखील निधी देऊन याचा विकास करण्यात आला. पण महापालिकेचं त्याकडे दुर्लक्ष आहे. महापालिकेने मध्यंतरी त्या कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं हे सांभाळण्याचं, देखभाल, ते 17 एप्रिलला कॉन्ट्रॅक्ट संपलं त्यांचं. 17 एप्रिलला कॉन्ट्रॅक्ट संपल्यापासून माणूस बंद होणार होता. ते 18 एप्रिलपासून त्या माणसाला आम्ही स्वतःच्या ह्याच्यावरती बाबा तू ये 15 दिवस, 31 या 30 एप्रिलपर्यंत तो माणूस आला, त्यांनी काम केलं, पण त्याच्या पगाराची जबाबदारी कोण घेणार? 1 तारीखपासून मी त्याला सांगितलं मीच स्वतः की बाबा तू बंद ठेव, कारण पुढे तुझ्या कारण सातत्याने आम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत. देशपांडे आहेत, तर काल जाधव म्हणून आहेत जे उद्यानचं बघतात, त्यांच्याशी सातत्याने संपर्कात आहोत की आम्हाला इथे माणूस द्या, कारण आज मे महिन्याची सुट्टी आहे, मुलांना खेळायला, शिवाय ज्येष्ठ नागरिक आहेत, सकाळ संध्याकाळ फिरायला येतात, त्यांची इथे कुचंबणा झाली. त्याच्यामुळे हे लवकरात लवकर उघडणं हे महत्त्वाचं आहे नागरिकांच्या दृष्टीने.
जरा सांगा काय नेमका प्रॉब्लेम होतो, कधीपासून उद्यान बंद आहे?
हे उद्यान जवळजवळ 15-20 दिवसापासून म्हणजे बंद उघडतं, 2 दिवस बंद असतं, 2 दिवस चालू असतं आणि आता तर 4-5 दिवसापासून बंदच आहे. आता मुलांना सुट्टी आहे आणि या garden मागे आम्ही सकाळ संध्याकाळ लक्ष देऊन, उन्हाळ्याचे दिवस आहे, पाणी देतो, सगळं काही देतो. हे जर झाडं मरून गेले तर पुन्हा ते वाढणार नाही आहे. म्हणजे एवढं चांगलं चांगलं सुंदर garden तयार झालं. आज सबंध MIDCमध्ये कुठेही सिनियर सिटीजन का लहान मुलांना खेळण्याची जागा नाही आहे, काही नाही. आणि दैवयोगाने आपल्याला हे जे लाभलेलं आहे ते पण जे आपल्याला सांभाळता येणार नाही तर आपला अर्थ काय? तर या अच्छा, दुसरी गोष्ट म्हणजे खुर्चीवर लोकांना आणि ACमध्ये बसल्यांना माहीत पडत नाही की बाहेर काय चालू आहे जगामध्ये. ते इथे इथे येतील आणि बघतील तेव्हा माहीत पडेल की काय प्रॉब्लेम आहे त्यांनी. तर आम्ही विनंती करतो मुख्य अधिकाऱ्यांना आणि त्यांना, तुम्ही या आणि याची माहिती गोळा करा आणि लवकरात लवकर सुरू करा. नाहीतर ते आम्हाला दुसरा काही नाही आहे. झाड मनुष्य कुठेही फिरू शकेल, पण ही जी झाडं वाढलेली आहे ती जर मरून गेली तर त्याला कोण जबाबदार?
काय म्हणाल काका तुम्ही?
बस काय हेच आहे की काय की आपला पूर्ण MIDCमध्ये एकच garden आहे जे लोकांना बसण्यास व्यवस्थित आहे. ते आज आता असं पाहिलं तर गेल्या 6 महिन्यापासून सारंग भाऊ पाटील सर्व स्वतः रोप आणून आणून सर्व झाडं लावलेले, 20 ते 25 झाडं लावले जे आता ऑलरेडी मोठे झालेले आहे. नाही तर पाणी मिळणार नाही तर मग काय होणार? आणि दुसरी गोष्ट, लोकांना खेळायला जागा नाही. संध्याकाळी तुम्ही गेलं तर संपूर्ण लेडीज संपूर्ण बिचार बाकावर बसतात, जेंट्स बाकावर बसतात, गप्पा गोष्टी करतात. म्हणजे साधन एक कम्युनिकेशन म्हणून आणि मानसिकदृष्ट्या शांतीसाठी सुद्धा चांगलं आहे. जर हे लोक लोक आणि नेहमी हे लफडे बंद करायला पाहिजे. 2 दिवस येतं, 3 दिवस बंद, हे न कोणते एक म्हणजे एक माणूस तिथे असणं आवश्यक आहे. तो त्यात 2 दिवस येतं, 3 दिवस गायब होतो, म्हणजे आम्हाला पगार मिळाला नाही, आम्ही येणार नाही, हे नको.
सातत्य ठेवा.
This is under KDMC आहे, they have to take care of this garden.
काय म्हणाल मॅडम?
मैं हाँ, garden तो बंद रहता है, 1-2 दिन खुलता है फिर बंद होता है, बहुत तकलीफ हो रहा है। पूरा MIDC में एक ही garden है और बहुत दिक्कत हो रहा है। पानी सब सभी झाड़ मर रहे हैं, इसके लिए garden खुलना बहुत ज़रूरी है।
हेच आहे. आजी लोक बसायला येतात इथे शांतपणे, लहान मुलं खेळायला येतात आणि शिवाय ती झाडं सगळी मरून चालली आहेत एवढी लावली. हाच प्रॉब्लेम आहे. एक दिवस उघडतात, 2 दिवस बंद, असं होतं.
तर आपण सगळ्यांनी लोकांच्या प्रतिक्रिया बघितल्या आहेत. हे एकमेव MIDCतलं सुसज्ज असं उद्यान आहे जिथे नागरिक, ज्येष्ठ नागरिक म्हणा, लहान मुलं म्हणा, वयोवृद्ध माणसं म्हणा, हे ह्या उद्यानामध्ये येऊन बसतात आणि त्याचा वापर करतात. परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने गेल्या काही महिनाभरापासून ह्या उद्यानाकडे जे दुर्लक्ष केलेलं आहे त्याच्यामुळे नागरिक आता संतप्त झाले आहेत.
दरम्यान संध्याकाळी हे उद्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विभाग प्रमुख संजय चव्हाण यांनी खुले केले. सध्या स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने हे उद्यान त्यांनी उघडले. सध्याची ही व्यवस्था तात्पुरती असून नागरिकांना या उद्यानाचा लाभ घेता यावा यासाठी काही स्थानिक नागरिकच पुढाकार घेऊन हे उद्यान उघडे ठेवत आहे. सध्या शाळांना सुट्ट्या लागल्या आहेत, त्यामुळे या उद्यानात लहान मुलं मोठ्या प्रमाणावर खेळण्यासाठी येत आहेत. शिवाय ज्येष्ठ नागरिकांना साठी हे उद्यान एक पर्वणी आहे. मात्र अत्यंत महत्त्वाच्या क्षणी पालिकेने हे उद्यान बंद ठेवल्याने नागरिक नाराज आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेचे उद्यान विभाग उपायुक्त संजय जाधव यांच्याशी जनवाणीने बातचीत केली असता त्यांनी सांगितले की सुरक्षा रक्षक ठेवण्यासाठी उद्यान विभागाकडून सुरक्षा विभागाकडे प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे. लवकरच आपण येथे सुरक्षा रक्षक नेमू असे जाधव यांनी सांगितले. मनसेचे विभाग प्रमुख संजय चव्हाण यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की
आपल्यासोबत आता आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे MIDC विभागाचे प्रमुख श्री संजय चव्हाण साहेब. तर साहेब, हे उद्यान काही दिवसांपासून बंद आहे अशी एक ओरड होती, आता सध्या उद्यान उघडं आहे. तर काही नागरिकांचं म्हणणं आहे की हे उद्यान मध्येच चालू असतं, मध्येच बंद होतं, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
ह्या संदर्भात जर बोलायचं झालं तर हे उद्यान हे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर चाललेलं आहे. महानगरपालिका हे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने हे उद्यान आपलं चालवतं. पण सद्यस्थितीत मागील 15 एप्रिलपासून त्यांचं जे कॉन्ट्रॅक्ट होतं ते संपलेलं आहे आणि तिथे कुठल्याही प्रकारचा सुरक्षा रक्षक नसल्यामुळे ते garden बंद करण्यात आलं होतं. या संदर्भात मी महानगरपालिकेस जे देशपांडे साहेब यांच्याशी सतत पाठपुरावा करून घेतला, संजय जाधव यांच्याशी पाठपुरावा करून घेतला आणि त्यांच्याकडनं चावी घेऊन मी स्वतः स्वतः हे garden स्वतः उघडलेलं आहे आणि उघडून स्वतः आम्ही भालचंद्र म्हात्रे म्हणून साहेब आहेत आमच्या इथले, त्यांच्या समवेत आम्ही हे इथे सुरक्षा रक्षक आमच्या स्वखर्चाने म्हणजे अजून त्यांना काय आम्ही काय पेमेंट वगैरे तर तसं केलेलं नाही आहे, पण स्वखर्चाने आम्ही त्यांना तिथे नियुक्त केलं होतं. पण आता पुढे काय करायचं, त्याचा पगार कोण देणार, महानगरपालिका देणार की आम्ही द्यायचा किंवा स्थानिक देणार आहेत, ह्याबद्दल आम्हाला कुठल्याच प्रकारची काहीच कल्पना येत नाहीये.
मग तुम्ही महापालिकेमध्ये खरं तर उद्यान याचं काम हे महापालिका आता संपूर्ण MIDCच महापालिकेच्या अंडर आल्यामुळे याचं संरक्षण किंवा याची देखभाल करण्याची जबाबदारी सुद्धा महापालिकेची आहे. तर मग महापालिकेच्या कोणत्या अधिकाऱ्यांबरोबर तुमचं बोलणं झालं?
माझं देशपांडे उद्यान विभाग, संजय जाधव यांच्या समवेत माझं त्यांच्याशी बोलणं झालं. पण कसं होतंय, आम्हाला ठोस अशी उत्तरं नाही मिळत आहे. करतो, उद्या करू, आज करू, ह्या पद्धतीने चालढकल होत चाललेली आहे. स्थानिक आता सुट्ट्या पडलेल्या आहेत, मे महिन्याच्या सुट्ट्या पडलेल्या आहेत. छोटी मुलं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, वृद्ध सर्व आहेत, यांना इथे फिरण्यासाठी एकमेव स्थान आहे. पण तेच जर बंद असल्यामुळे तिथल्या नागरिकांची फार मोठी गैरसोय होत आहे. पण याबद्दल म्हणून आम्ही याचा मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करून garden सकाळ आणि संध्याकाळ काही तासांकरता सुद्धा काय होईना आम्ही ओपन करण्यासंदर्भात आम्ही पाठपुरावा चालू आहे.
परंतु आता तुम्ही सांगितलं की तुम्ही व्यक्तिशः म्हणजे तुमच्या स्वतःच्या जबाबदारीवरती हे उद्यान उघडताय सध्या लोकांच्या ह्यासाठी करून, परंतु काहींचं असं म्हणणं आहे की सुरक्षा रक्षक असणं फार अत्यावश्यक आहे, की नुसतं कारण जो तुम्ही उघडताय आणि हे करताय त्या मधल्या काळामध्ये समजा कुठले गैरप्रकार टाळले जावे यासाठी कायमस्वरूपी सुरक्षा रक्षक असणं अत्यावश्यक आहे. तर मग त्याबाबत नेमकी काय भूमिका आहे तुमची?
तुमचं म्हणणं योग्य आहे. इथे सुरक्षा रक्षक असणे योग्य आहे, कारण लहान मुलं, एखादा मुलगा पडला वगैरे किंवा अनुचित छोटी मुलगी, मुलं, स्त्रिया यांच्याबद्दल काही अनुचित प्रकार घडू नये या संदर्भात सुरक्षा रक्षक असणं गरजेचं आहे. पण ही महानगरपालिका याकडे कानाडोळाच करते असं आम्हाला वाटतंय. यासाठी मी आमचे शहर अध्यक्ष राहुल कामत यांच्याही कानावर ही गोष्ट घातलेली आहे. त्यांनी म्हटलं यात लक्ष घालतो आणि उद्या आम्ही याच्यावर योग्य ते प्रकारे महानगरपालिकेशी संपर्क करून हे garden 365 दिवस कसं चालू राहील या संदर्भात आम्ही वेळीच वही करणार आहोत. आणि मुळात म्हणजे ह्या उद्यानाला आमदार राजू दादा यांनी 25 लाखाचा निधी हे केलेलं आहे. त्यामुळे आमचं कर्तव्य आहे की एवढा निधी दिल्यानंतर ते त्याचं योग्य प्रकारे कशा प्रकारे आपल्याला त्याचं योग्य प्रकारे हे काय ह्या गोष्टी करता येतील आणि त्याचं नियोजन कसं करता येईल या संदर्भात आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने याबाबत लवकरच उपाययोजना करावी अशी या येथील नागरिकांची इच्छा आहे. जनवाणीसाठी गणेश ठाकूर, dombivli MIDC.